आपण मतदार यादीत जी छापलेली माहिती आहे तीच मागत असतील ना ते, आणि कोणाच्या कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. तो मतदाराचा पुरावा म्हणजे काय, तर त्याचं आयडेंटिटी कार्ड असेल. मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. व्ही व्ही पॅट पण लावलं पाहिजे अशी आमची मागणी होती. राज्य निवडणूक आयोगाने त्याला नकार दिलेला होता आणि त्यात त्यांनी वेगळी उत्तर, त्याची सगळ्याची चर्चा उद्या होईल, मी त्याच्या तपशिलात जाणार नाही, पण मला वाटतं ही उद्याची बैठक होईल.
पण आता वाय बी चव्हाण सेंटरची पत्रकार परिषद होणार आहे का? ज्या पद्धत
ती पत्रकार परिषद होणार नाही. उद्या आमची बैठक झाल्यानंतर जॉईंट पत्रकार परिषद त्या बैठकीच्या निष्कर्षानंतर होईल. आता यशवंतराव चव्हाण सेंटरला कोणतीही पत्रकार परिषद होणार नाही.
याद्या दुरुस्त करून फेर मतदान घ्या असं सुद्धा तुम्ही म्हणाले.
सर, उद्या उद्या परत शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सगळे असणार आहेत.
सगळे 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 हेच नेते पुन्हा उद्या
हो, सगळेच असणार आहे.
तुम्ही म्हणाले की याद्या दुरुस्त करून पुन्हा फेर मतदान घ्या, यामागचं नेमकं कारण काय?
याद्या दुरुस्त करून फेरमतदान घेण्याचं कारण असं आहे, फेरमतदान नाही, याद्या दुरुस्त करा, याचं कारण मी सांगितलं ना, आत्ताच सांगितलं मी.
हेअर. हम्म.
अनेक दोष आहेत, त्रुटी आहेत आणि आमच्या अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. ह्या मतदार नोंदणी अधिकारी शिरूर विधानसभा मतदारसंघ यांनी तेवीस चारला तेवीस एप्रिलला हे उत्तर त्यांना दिलेलं आहे. मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं. आता ही आपण मतदार यादीत जी छापलेली माहिती आहे तीच मागत असतील ना ते, आणि कोणाच्या कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. तो मतदाराचा पुरावा म्हणजे काय, तर त्याचं आयडेंटिटी कार्ड असेल, त्याचा घराचा पत्ता किंवा ते एका घरात ती सगळी राहत आहेत का, रेशन कार्ड हे कोणत्या पुराव्याच्या आधारे कदाचित त्यांनी तसं मागितलं असेल, मला माहीत नाही त्यांनी क्वेरी काय केली. पण शेवटी निवडणूक एखाद्याला मतदाराचा अधिकार देताना त्या मतदार यादीत तो येताना कोणत्या आधारावर आला हे तरी सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्याच व्यवस्था दोषपूर्ण आहेत निवड मतदार यादीच्या असं आम्हाला दिसतंय. आम्ही आता राज सीओ इलेक्शन कमिशन यांच्याशी आत्ता बोललेलो आहे. उद्या आमची जॉईंट मीटिंग त्यांच्यावर व्हायला पाहिजे असा महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांचा आग्रह आहे.
त्यामुळे तुम्ही तुम्ही देखील तुम्ही देखील एक प्रश्न उपस्थित केले होते, ज्यामध्ये तुम्ही म्हटलं की प्रश्न तुम्ही पत्र दिलं होतं निवडणूक आयोगाला, ते पत्र मिळालं नाही असं त्यांचं मत होतं, असं तुम्ही देखील म्हटलेलं.
सर, पण अशाच पद्धतीचं उत्तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं मिळालेलं होतं.
मी
ज्या हरकती घेतात
हां
मी
त्याला निवडणूक आयोगात
हां
एकोणीस ऑक्टोबर दोन
देताय का?
हां
हजार चोवीसला महाविकास आघाडीने कशा पद्धतीने मतदार याद्यामध्ये नावं घुसडण्याचं आणि कमी करण्याचं काम आहे, ठराविक एका पक्षाला सोयीचे मतदार कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून मतदारसंघ देखील नावं दिलेली होती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना, त्याच्यावर कोणते उत्तर आलं नाही.
हम्म. बर बर बर
आज पुन्हा आम्ही मी स्वतः सीओ राज्य निवड राज्य निवडणूक आयोग यांना आणि सीओ इलेक्शन कमिशन म्हणजे चोकलिंगम या दोघांना पत्र दिलेली, दोघांच्या पत्रांची उत्तरं आम्हाला आलेली आहेत.
हम्म.
राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या याच्यात दुबार मताच्या विषयी त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाहीये, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणारं पुन्हा पत्र त्यांना दिलेलं आहे.